मल कॉटन लिननमध्ये छान छान अशा साड्या तुम्हाला हँड पेंटेड करून मिळतील. अगदी तुम्हाला हव्या तशा, म्हणजे कस्टमाइज देखील करून मिळतील. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
माझं नाव जान्हवी घाडगे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जान्हवीज Mahercha Aaher. माझ्याकडे सगळं हँड पेंटिंग साड्या असतात. हे सिल्कवर हँड पेंटिंग केलेली आहे. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर हँड पेंटिंग आहे. ही लिननवर हँड पेंटिंग केलेली आहे. कुठलीही कस्टमाइज करून देतो आम्ही. हे मल कॉटन आहे. आता संक्रांत येते जवळ, त्याच्यासाठी ब्लॅक कलेक्शन येत आहे. अजूनही खूप सारं पेंटिंग येणार आहे. आणि हे सगळं मल कॉटन आहे. हे मल कॉटन आहे, सगळं हँड पेंटिंग. आणि हे टिश्यू आहे. टिश्यूवर एम्ब्रॉयडरी केलेली आहे. टिश्यूवर पेंटिंग केलेलं होतं, आता ते सोल्ड झालेलं आहे. हे सगळं हँड पेंटिंग आहे. अं, केरला साडीवर सुद्धा आम्ही हँड पेंटिंग केलं होतं. त्याच्यानंतर हे सगळं लिनन आहे. हे मोडाल सिल्क आहे. हे बघा, मोडाल सिल्कची प्राइस साडेतीन हजारापासून स्टार्ट. हे सगळं मल कॉटन आहे. त्याच्यामध्ये हे नवीन पेंटिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर साऊथ पॅटर्न आहे, माहेश्वरी सिल्क आहे, कलमकारी साड्या आहेत माझ्याकडे, प्युअर कॉटन साड्या आहेत ऑफिस यूजसाठी. त्याच्यानंतर लो प्राइसमध्ये गिफ्टिंगसाठी पण साड्या आहेत. त्याच्यानंतर ही केरला साडी आहे. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा हँड पेंटिंगच्या साड्या आहेत. त्याच्यानंतर हे सगळं आता वेडिंग सीझन आहे, त्याच्यासाठी काठपदरमध्ये सगळं कलेक्शन आलेलं आहे. नंतर हे बनारसी साड्या आहेत. हे बघा. त्याच्यानंतर ही पॅचवर्क साडी आहे. त्याला पल्लूला पॅच येणार आणि साडी प्लेन असणार आहे. हे सगळं हँड पेंटिंग केलेलं आहे लिनन साडीवर. हे बघा, तुम्हाला हँड पेंटिंगमध्ये कुठलीही साडी हँड पेंटिंग करून हवी असेल तरी सुद्धा आम्ही ती करून देणार. त्याच्यानंतर हे हँड पेंटिंग ब्लाऊज आहे. आता मार्गशीर्ष, त्यामुळे असं लक्ष्मीचं ब्लाऊज केलेलं आहे. हे पण हँड पेंटिंगमध्ये आहे. तुम्हाला ब्लाऊज वर पण काही हँड पेंटिंग करून हव्या असतील तरी सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे double eight nine eight six two eight five four three. माझं इन्स्टा पेज आहे जान्हवी अंडरस्कोर Mahercha Aaher, त्याच्यावर तुम्हाला सगळं कलेक्शन दिसेल. Thank you. Thousand. हे सगळं अजरक प्रिंट आहे, ब्लॉक प्रिंट आहे.
सुंदर सुंदर साड्या जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या वॉर्डरोबमध्ये असाव्यात, तसंच छान छान designer Blouse ते सुद्धा अगदी कस्टमाइज केलेले, साड्या देखील तुम्हाला हव्या तसं पेंट करून पाहिजे असेल तर त्या देखील मिळणार आहेत. पण त्यासाठी मी स्क्रीनवर Mahercha Aaher या ताईचे पूर्ण डिटेल्स देते आहे, तिथे तुम्ही नक्की त्यांना कॉल करा आणि मनपसंत साडी किंवा मनपसंत ब्लाऊज ऑर्डर करा. त्याचप्रमाणे माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. तुमची एक कमेंट मला अधिक छान व्हिडिओ करायला कायम प्रोत्साहित करतात. तुम्ही मला आजपर्यंत असंच छान प्रेम दिलं, यापुढेही द्याल आणि wow Snehalच्या सर्व व्ह्युअर्सचे मी त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद देते. माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, तिथेही कोणी जर फॉलो केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथे मी कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळतं ह्याचे अपडेट देत असते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंट नक्की करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये मॅक्झिमम शेअर करा. भेटणार आहोत लवकरच अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.